जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा, कथा 132. बाळप्पा सेवेकरी. हावेरी गावचे बाळप्पा म्हणून एक सेवेकरी होते. ते घरी असता एक दिवस त्यांना पश्चाताप होऊन गुरु करावा म्हणून ते मुरगोड गावी गेले. त्या ठिकाणी चिदंबर दीक्षित म्हणून पूर्वी महान कीर्तिमान साधू होऊन गेले. त्यांनी लोकांस बहुत चमत्कार दाखविले. श्री समर्थांजवळ त्यांची गोष्ट कोणी काढली म्हणजे तेव्हा महाराज म्हणाले, दीक्षितांपुढे बाजीराव क्या झाट. असो. चिदंबर दीक्षितांचे वडील मल्हार दीक्षित. ते रामेश्वरचे यात्रेस गेले असता वाटेवरच चिदंबरेश्वर म्हणून महादेवाचे जागृत स्थान आहे. तेथे त्यांनी 12 वर्ष तपश्चर्या केली. तेव्हा शंकराने साक्षात्कार देऊन दर्शन दिले.
तुझे पोटी मीच अवतार घेतो असे सांगून मुलगा उपजताच एका कानात बेल व एका कानात तुळशी असेल तोच अवतारी असे समजावे असेही सांगितले. पुढे घरी आल्यावर त्यांची स्त्री गरोदर राहून मुलगा झाला. शंकराने सांगितल्याप्रमाणे उपजताच बेल तुळशी कानात होत्या, म्हणून त्या मुलाचे नाव चिदंबर असे ठेवले. असो, त्यांच्या अनेक गोष्टी आहेत. एक वेळ यज्ञ चालला असताना ब्राह्मण भोजनाचे वेळी तुपाचा तोटा आला, म्हणून गंगेतून उदकाच्या घागरी आणून वाढल्या. त्या पाण्याचे तूप झाले. प्रहर 6 घटकांनी तूप आले. मग जितक्या घागरी आणल्या होत्या तितक्या गंगेत नेऊन ओतल्या. एक वेळ बाजीराव पेशवे यांच्या दर्शनास जाण्याकरिता निघाले. हे वर्तमान समजताच ज्यांची वर्षासाने अन्यायाने जप्त झाली होती असे गरीब ब्राह्मण दीक्षितांकडे गेले व बाजीराव साहेब येथे येणार आहेत तर आमच्याबद्दल 4 गोष्टी त्यांना सांगाव्यात अशी त्यांनी चिदंबर दीक्षित यांचेकडे विनवणी केली. दीक्षितांनी हे कबूल केले. हे वर्तमान बाजीरावांस कळताच आपल्या विरुद्ध ब्राह्मण दीक्षितांकडे दाद मागण्यास गेले आहेत आणि ही गोष्ट दीक्षित आपणास सांगणार आहेत, म्हणून 2 दिवस मागे राहून दीक्षितांस पत्र पाठविले. आम्ही आपल्या दर्शनास येत आहोत तर कोणाबद्दलही शिफारस करू नये व लागलीच आम्हास निरोप द्यावा. आणखी काही मजकूर लिहून पेशवे सरकारने पत्र पाठवले. त्याचे उत्तर व एक नारळ पत्र आणणाऱ्या व्यक्तीजवळ दिला. मग त्या पत्राचे उत्तर आले. त्यात असे होते, 4 दिवस ब्राह्मणांचे राज्य असावे अशी इच्छा होती, परंतु भगवंत सत्तेपुढे उपाय नाही. तशी तुम्हाला बुद्धी झाली. बुद्धी कर्मानुसारिणी, जा आता, निरोपच आहे, असे त्या पत्रात लिहिले होते. असो, तो आलेला स्वार परत गेला व बाजीरावांस वर्तमान सांगितले.
बाजीराव तेथूनच परत फिरले. होणार ते टळत नाही. पुढे 6 महिन्यातच पेशवाई जाऊन इंग्रजी सत्ता आली आणि बाजीरावांस ब्रह्मावर्तास जाऊन राहावे लागले. असो, अशा कीर्तिमान पुरुषाचे स्थान पाहावे अशी बाळप्पास इच्छा झाली. बाळप्पा 3 दिवस तेथे राहून गाणगापुरास आले. काही दिवस तेथे राहिले व गुरुदर्शन व्हावे म्हणून त्यांनी फार कडक सेवा चालवली. 3 महिने सेवा झाल्यावर एक दिवस त्यांना दृष्टांत झाला की अक्कलकोटास जा. त्यांनी अक्कलकोटची कीर्ती ऐकलीच होती आणि आज्ञा झाली. मग ते लगेच अक्कलकोटास आले. त्या दिवशी श्री स्वामी समर्थ खास बागेत होते. दर्शन घेऊन 1 पैशाची खडीसाखर त्यांनी पुढे ठेवली. असो, ती मूर्ती पाहताच बाळप्पांना आनंद झाला. मग तो मुरलीधराचे देवळात राहून स्वामी महाराजांची सेवा करू लागला. त्याला प्रथम सुंदराबाईने आश्रय दिला. तिच्यामार्फत तो सेवा करू लागला. त्यामुळे चोळप्पास द्वेष उत्पन्न झाला व चोळप्पाने बाळप्पाने तेथे राहू नये यासाठी प्रयत्न करण्यास सुरुवात केली. मग एक दिवस चोळप्पा श्री स्वामी महाराजांस म्हणू लागला, महाराज, बाळप्पास घराहून येथे आल्याला बरेच दिवस झाले. त्यांना आपल्या कुलदेवतेस व बायको मुलास भेटावेसे वाटते. हे ऐकून स्वामी महाराज म्हणाले, नाही रे, त्याची बायका मुले येथेच आहेत. पुढे श्रीपाद भटाने अशी युक्ती काढली की चिठ्ठ्या टाकाव्या व त्याप्रमाणे करावे. परंतु सर्व सत्ताधीश स्वामी समर्थ, चिठ्ठी जाऊ नको अशी आली आणि मग या दोघांचा निरुपाय झाला. बाळप्पा स्वामी महाराज कधीही प्रसाद देत नसत. तेव्हा बाळप्पास असे वाटे की समर्थ मला प्रसाद का देत नाहीत. एक दिवस बाळप्पाने स्त्रींपुढे खारका आणून ठेवल्या व एक खारीक आपणास मिळावी म्हणून स्वामी महाराजांकडे प्रार्थना केली, परंतु मिळाली नाही. चोळप्पाने खारका उचलून त्यातील 2 खारका बाळप्पास दिल्या. बाळप्पास तोच आनंद वाटला आणि तो जाऊ लागला. ते पाहून श्री समर्थ चोळप्पास म्हणाले, अरे चोळ्या, त्याला काही द्यावयाचे नाही. जा, त्याच्याकडच्या खारका परत घेऊन ये.
हे ऐकून चोळप्पाने धावत जाऊन खारका बाळप्पापासून मागून आणल्या. बाळप्पाला अतिशय वाईट वाटले. यावरून असे दिसते की स्वामी महाराज ज्याला प्रसाद देत त्याला जाण्यासाठी आज्ञा देत असत आणि ज्याला प्रसाद मिळत नसे त्याला स्वामींपासून दूर जाण्याची आज्ञा नसे. असो. कथा 133. बाळप्पाच्या बेंबीतून रक्तस्राव. बाळप्पाच्या बेंबीतून एकदा रक्तस्राव होऊ लागला. तेणे करून तो फार आजारी पडला. जाग्यावरून उठवेना. एक दिवस तर फारच रक्त वाहू लागले व काही वेळाने त्यातून एक कागदाची पुडी बाहेर पडली. ती उघडून पाहतो तो त्याला काही काळा पदार्थ दृष्टीस पडला. तो त्याने 4-5 असामीस दाखवला. त्यांना आश्चर्य वाटले. तेव्हा बाळप्पास असे स्मरण झाले की 3 वर्षाच्या मागे व्यापाऱ्याच्या भरभराटीस एका द्वेष्ट्याने कानवल्यातून विष घातले असावे ते हेच. यावरून असे वाटते की श्री स्वामी समर्थ आपल्या भक्ताचे कोणते ठिकाणी कसे संकट निवारण करतील हे कोणास कळत नसे. असो. बाळप्पाचा अंमल दिवसेंदिवस बराच वाढला व असे आणखी 2-4 चमत्कार त्याच्या अनुभवास आल्यानंतर त्याची दिवसेंदिवस जास्त भक्ती स्वामीचरणी बसू लागली. पूर्वी चोळप्पाच्या कारकिर्दीत चोळप्पा आपल्या कंबरेस गंधाचा रवा ठेवत असे. तो दगडावर उगाळून जेथे महाराज स्नान करीत तेथे तो कपाळास लावीत असे. पुढे बाळप्पाचा अंमल सुरू झाल्यावर मग बाळप्पा सर्व तयारी व्यवस्थित करून ठेवी. ज्या ठिकाणी स्वामी महाराज स्नान करीत त्या ठिकाणी ऊन पाणी, केशर कस्तुरीचे गंध व नैवेद्यास एक वाटीभर खीर. स्वामी महाराजांची राहण्याची जागा एकच नसून कधी रानात, कधी मशिदीत, कधी राजवाड्यात, कधी देवळात, कधी महारवाड्यात किंवा कधी कोणाच्याही घरी किंवा रस्त्यात अगर शेतात भलत्याच ठिकाणी असायची. भलत्याच ठिकाणी स्वामी स्नान करीत.
कोणत्याही ठिकाणी शौचास बसत. चैत्र वैशाख 2 महिन्यात स्त्रींस केशराची उटी लावीत. तिसऱ्या पहरी एक वाटीभर पन्हे आंबरस किंवा ज्या दिवसात जे असेल ते एक वाटीभर द्यावयाचे. वाटीपेक्षा जास्त स्वामी महाराज कधीही घेत नसत. गणपतरावाने स्वयंपाक करावा, नरसप्पाने पाणी तापवावे, सुंदराबाईने भरवावे, श्रीपाद भटाने पूजा करावी. बाळप्पाने सर्व जिन्नस आपल्या ठिकाणी बाळगून वेळचे वेळी योग्य व्यवस्था पाहावी, अशी कामे वाटलेली असत. बाळप्पास पाणी आणण्याची लाज वाटत असे. तेव्हा एक दिवस महाराज म्हणाले, निर्लज्जो गुरी सानिध्य. हे ऐकून बाळप्पा सर्व काही समजला आणि बाळप्पाने आपली लाज सोडून दिली आणि पुढे तो एकनिष्ठपणे स्वामी महाराजांची सेवा करू लागला. कथा 134. सुंदराबाईची गोष्ट. सुंदराबाई फार कडक स्वभावाची असून सोलापूरची राहणारी होती. तिच्या पायास काही व्याधी झाल्या कारणाने ती अक्कलकोटास सेवा करण्यास राहिली. पुढे चोळप्पाची व तिची ओळख पडल्यानंतर काही चोळप्पाची सेवा तिने पत्करली. जसे स्वामींना भरविणे, स्नान घालणे, शौचास नेणे वगैरे. परंतु ती राहते वेळी स्वामी महाराजांनी चोळप्पास म्हटले, चोळ्या, हिला ठेवू नको बरे, ही तुझ्या डोक्यावर मिरे वाटेल. आणि पुढे खरंच स्वामी महाराजांचे म्हणण्याप्रमाणे सुंदराबाईचा पगडा चोळप्पावर झाला आणि तिला अतिशय धनलोभ झाला. ती पैसे घेतल्याशिवाय यात्रेकरूंस दर्शन घेऊ देत नसे. बहुतेक करून स्वामी महाराज तिचे वचनात असत. कोण बाईची पूर्वपुण्याई असेल कोण जाणे. महाराजांस निजा म्हणून सांगितले म्हणजे निजावे, उठा म्हणून सांगितले म्हणजे उठावे, आता जेवा म्हणून सांगितले तर जेवावे आणि नको म्हणून सांगितले तर जेवू नये. एक वेळ असा चमत्कार झाला की कोणी एक यात्रेकरूने बाईस काही न सांगता, काही न देता महाराजांना 2 पेढे खाण्यास दिले आणि इतक्यात बाईची नजर तिकडे पोहोचली. बाई त्याच पाशी पूर्वी पैसे मागत होती.
ते त्याने दिले नाहीत. म्हणून तिला राग आला आणि तिने एकदम जाऊन स्वामी महाराजांचा गळा धरला आणि ती म्हणाली, नाही, पेढा नाही खावयाचा. आहाहा, काय हा अधिकार! ज्यांच्या सत्तेने जगाचे चलनवलन होते त्या समर्थांवर यकचित जीवाची एवढी सत्ता असावी. हा काय पुण्याईचा जोर आहे? पुण्याई संपेपर्यंत देवादिकांचे काहीच चालत नाही. त्यावेळी स्वामी महाराज म्हणाले, चोळ्या रांडेला मस्ती फार आली आहे. बाईचे पैसे मिळविण्याचा असा घाट होता की यात्रेकरू लोक आले म्हणजे महाराजांचे गंधास केशर पाहिजे, बुडाखू पाहिजे, कापूर पाहिजे, बैलास पेंड पाहिजे, स्वामी महाराजांच्या नैवेद्यास साखर पाहिजे, असे जो कोणी येईल त्याजवळ अशा काही काही कारणांनी मागत बसायचे. मग आलेले यात्रेकरू भाविक बाईला पैसे देत असत. इतके असून कोणी नच देईल त्याला ती स्वामी दर्शन घेऊ देणार नाही. लुगडे नेहमी फाटके नेसावयाचे आणि लुगड्याकरिता पैसे मागावयाचे. सहज लोकांना दया येऊन बाई महाराजांची सेवा करीत आहे म्हणून तिला लोक पैसे देत. अशी शेकडो यात्रा येणारी जाणारी लोकांची असे आणि हिचा कारखाना हाच होता. बाईने बरेच द्रव्य मिळविले. जिकडून साधेल तिकडून ती द्रव्य मिळवीत असे. बाईच्या अशा कृतीने स्वामी महाराजांचे केव्हा केव्हा हालही होत असत. एके दिवशी महाराज जोशीबुवांचे मठात असता त्या दिवशी दत्त जयंती होती. यात्रेची गर्दीकरिता महाराजांना सकाळी 4 वाजता स्नान घालून भोजन घातले. तितक्या पहाटेस दर्शनास आलेल्या एका गृहस्थाने स्त्रींनी आपला नैवेद्य ग्रहण करावा अशा इच्छेने पंचपक्वान्नाचे ताट भरून स्त्री सानिध्य आणले. महाराजांची आचवण्याची व हा नैवेद्य येण्याची एकच गाठ पडली. ते पाहून गृहस्थ फार हिरमुसला. सुंदराबाई पुढे हात जोडून त्याने विनंती केली की कसेही करून महाराजांचे मुखात एक तरी घास पडावा. याबद्दल बाईस त्याने 2 रुपये देण्याचे कबूल केले.
आता जेवण झाले, दुपारी घालू असे म्हणून बाईने सांगितले आणि ते ताट आपल्याजवळ घेतले. दत्तजयंतीचा दिवस म्हणून हजारो लोकांची दर्शनास येण्याची दाटी असल्या कारणाने दिवसा महाराजांनी काहीच खाल्ले नाही. रात्री 10 वाजेपर्यंत दाटी होतीच. मग सर्व वारासार झाल्यावर सुंदराबाईने बाळप्पास सांगितले की ताट वाढलेले आहे, नवीन स्वयंपाक नको. बाईने पैशाच्या लोभाने त्या गृहस्थाचे शिळे अन्न आणलेले ताट भरविले आणि स्वामी महाराजांनी मुकाट्याने खाल्ले. मात्र त्रिवार म्हणाले, आता काय नवाब झाले? एवढ्या शब्दाने बाळप्पास मरणप्राय दुःख झाले व अंतकरण सद्गदित होऊन श्रींचे दोन्ही पाय त्याने पोटाशी घट्ट धरले आणि तो रडू लागला. झाल्या चुकीबद्दल माफी मागितली व बाईचे बोलण्यावरून यापुढे महाराजांस शिळे खाण्याचा प्रसंग त्याने कधीही येऊ दिला नाही. कोणी नैवेद्य आणला असता आणणारा गृहस्थ भक्तिमान असल्याची तो खात्री करून घेत असे आणि ती व्यक्ती भक्तिमान असल्यास स्वामी महाराज तो नैवेद्य ग्रहण करीत. सुंदराबाई पैशाच्या लोभाने कोणाचेही नैवेद्य कधीकधी खाऊ घाली. स्वामी महाराज तादात्म्य वृत्तीवर असले म्हणजे खात, देहावर आले म्हणजे तिला रागे भरत आणि म्हणत, दुर्जनांचे अन्न खाऊ नये. हल्ली हल्ली बाई अधिकच शिरजोर होऊ लागली. दिवसेंदिवस तिची मोरजोरी वाढू लागली. तिच्यापासून बाळप्पा व सर्व सेवेकरी यांना अति ताप होऊ लागला. एक वेळ एका भक्ताने श्रींपुढे 25 रुपये ठेवले. श्रींनी चोळप्पास ते देण्यास सांगितले. बाई रुपये देईना. शेवटी महाराजांनी 2-4 जोडे मारले आणि ते अतिशय रागावले. मग बाईने रागावून ते रुपये काढून फेकून दिले. बाई सेवेकऱ्यांस नेहमी म्हणे, फुकटचे खातात आणि पुष्ट होतात. तिचे ते वाक्य ऐकून स्वामी महाराज म्हणाले, काय ग रांडे, तुझ्या बापाचे ते नोकर आहेत काय?
स्वामी महाराज सेवेकऱ्यांस मोठ्या प्रेमाने वागवीत. एखादे वेळी सेवेकरी काही काम चुकला म्हणजे महाराज नमस्कार हो नमस्कार असे म्हणत. त्याबरोबर सेवेकऱ्यास मरणप्राय दुःख होत असे. सेवेकरी पत्ते खेळण्यास लागले की पत्ते फेकून द्यावेत आणि अरे आयुष्य गेले रे गेले असे स्वामी महाराज म्हणत. कोणी फुकट्या गोष्टी बोलू लागला म्हणजे सेवेकऱ्यास म्हणत, काय रे तुला काय करावयाचे आहे? सेवेकरी उंचावर बसला म्हणजे त्याला खाली बैस असे म्हणून सांगत. कोणास ज्ञान पाहिजे असल्यास शिकून जा असे स्वामींनी म्हणावे. चोळप्पाने एक दिवस एका यात्रेकरूबरोबर इकडच्या तिकडच्या गोष्टी काढल्या. ते ऐकून, काय रे मादरचोदा, त्याच्या गावास जाऊन तुला राहावयाचे आहे असे बोलल्यावर बाळप्पाने आपले दोन्ही कान उपटून घेतले. स्वामी महाराज म्हणजे सर्वांचे केवळ कल्पतरूच होते. कथा 135. बैलाची मस्ती जिरवली. एके दिवशी एका कुणब्याचा बैल तुफान होऊन एका विहिरीवर जाऊन उभा राहिला. 10-20 माणसे व त्याचा धनी हे त्याला धरण्यास सकाळपासून सायंकाळपर्यंत यत्न करीत होते, परंतु बैल धरण्यास सापडेना आणि तो अंगावर धावे. त्या दिवशी स्वामी महाराज बागेतच होते. त्या कुणब्याने महाराजांची प्रार्थना केली. ते ऐकून श्री समर्थ म्हणाले, काय रे, तुझा बैल तुला धरू देत नाही? यावर कुणबी म्हणाला, महाराज तो अंगावर येतो, धरू देत नाही, मी काय करू? मग स्वामी महाराज स्वतः उठून त्या बैलाचा कान धरून शेळीप्रमाणे त्याला घेऊन आले आणि त्याला त्याचे मालकाचे स्वाधीन केला. आश्चर्य असे की एवढा उधळलेला तो बैल स्वामी महाराजांपुढे अगदी गरीब झाला.
सर्वत्रास मोठे समर्थांचे कौतुक वाटले. एके दिवशी एक बाई दुसऱ्या बाईस म्हणते, काय काशी विश्वेश्वरास जाण्याचे आहे? तेव्हा त्या बाईने उत्तर दिले, काशीस कशास जाता? श्री स्वामी महाराज काशी विश्वेश्वर आहेत बरे. हे ऐकून स्वामी महाराज खदा खदा हसू लागले आणि बाईस म्हणाले, तुला इतके ज्ञान असते तर भाकऱ्या का बनविल्या असत्यास? आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.